फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
पत्रकारांनी आपल्या न्याय मागण्यासाठी संघर्ष करण्याची गरज, पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांचे प्रतिपादन. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असे मानले जाते, मात्र त्याला त्याचा हक्क, सन्मान, आदर आणि न्याय दिला जात नाही, ही शोकांतिका आहे. पत्रकार हा समाजातील एक महत्त्वाचा घटक आहे आणि त्याच्या समस्या सोडवणे हे शासन प्रशासनाचे काम आहे. हे सोयीस्कररित्या शासन विसरत आहे. गरजेवेळी पत्रकाराचा वापर करून घेतला जातो, मात्र त्याच्यावर समस्या आल्या की त्याच्याकडे दुर्लक्ष केले जाते. महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी आम्ही राज्य संघटक संजय भोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली संवाद यात्रा काढली आहे. संवाद यात्रेच्या समारोपावेळी मुंबई येथे राज्यातील पत्रकारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी केले आहे. लोकशाहीच्या बळकटीसाठी, पत्रकारांच्या हक्कासाठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांच्या नेतृत्वाखाली नागपूर दीक्षाभूमी ते मंत्रालय मुंबई येथे काढण्यात येणाऱ्या पत्रकार संवाद यात्रेचे सांगली जिल्ह्यात आगमन झाले. या पत्रकार संवाद यात्रेचे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे संघटक संजय भोकरे यांच्या उपस्थितीत उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी सांगली जिल्ह्यातील पत्रकारांशी पत्रकारांचे प्रश्न, मागण्या या विषयांवर संवाद साधलाय. यावेळी पत्रकार संघाचे संघटक संजय भोकरे साहेब, सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे, डिजिटल मीडिया संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, दैनिक जनप्रवासचे कार्यकारी संपादक अमृत चौगुले, पत्रकार संघाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विटा शहर, खानापूर तालुका तसेच जिल्ह्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.